नागपूर शहरात पुन्हा एकदा सराईत गुन्हेगाराचा धुमाकूळ. कमाल चौकाजवळ देशी दारू भट्टीसमोर दिवसाढवळ्या स्कूटी चोरीचा प्रकार घडला. पोलिसांच्या दक्षतेमुळे आरोपीला गजाआड करण्यात यश आलंय.
नागपूरच्या पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास स्कूटी चोरीचा प्रकार घडला. फिर्यादी फैजुल्ला खान हफिजुल्ला खान वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार यादवनगर यशोधरानगर यांनी त्यांची सुझुकी बर्गमॅन स्कूटी कमाल चौक देशीदारू भट्टीसमोर लावली होती. लघवीसाठी ते गल्लीत गेल्याचं पाहून अज्ञात आरोपीने त्यांच्यावर चाकूचा धाक दाखवला आणि स्कूटीची चावी हिसकावून पळ काढला. फिर्यादीच्या तक्रारीवरून पाचपावली पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहितेच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रणजित माजगावकर आणि त्यांच्या तपास पथकाने शोध मोहीम राबविली. या मोहिमेत आरोपी कीर्तिराज हेजमेजर जयराम वय वर्ष एकोणवीस, राहणार आनंदनगर यशोधरानगर याला पोलिसांनी ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्याकडून चोरीस गेलेली सुझुकी बर्गमॅन स्कूटी आणि गुन्ह्यात वापरलेला साडेबारा इंचाचा लोखंडी चाकू जप्त करण्यात आला. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत पन्नास हजार तीनशे रुपये इतकी आहे. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे अटक आरोपी कीर्तिराज हेजमेजर हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वीही यशोदानगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीत असून पुढील तपास सुरू आहे.
बरोबर आहे. फिर्यादी एक कमाल चौकात देशीदारू भट्टीच्या गाडी थांबवून तो लघवी करायला गेला होता. तेवढ्यात एक माणूस आला, ते गाडीजवळ होता. हा लघवी करून जेव्हा गाडीजवळ परत आला त्यावेळेला पुढच्या माणसांनी जो आरोपी आहे चाकू दाखवून, गाडीला चाबी लागूनच होती, चाकू दाखवला आणि तो गाडी घेऊन निघून गेला. अशा पद्धतीची सत्तावीस तारखेची घटना आहे. त्यांनी एकोणतीस तारखेला रिपोर्ट दिली होती. रिपोर्ट दिल्यावरून आम्ही ते गोपनीय माहिती काढली. त्या खबरेवरून त्याला यशोधरानगर येथे येथून त्याच्या निवासस्थानावर उचललेलं आहे. तर इंट्रोगेशनमध्ये त्यांनी सांगितलं की यापूर्वी पण त्यांनी जुवेनाईल असताना तीनशे दोनचा गुन्हा यशोधरानगरमध्ये केलेला आहे आणि त्याला अटक करून पुन्हा विचारपूस केली असते त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि जबरदस्तीने हिसकावून नेलेलं गाडी पन्नास हजाराचा आणि चाकू तीनशे रुपयाचा असं पन्नास हजार तीनशे रुपयाचं मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि आरोपी अटक करून मान्य न्यायालयात पाठवून दिलेलं आहे. कीर्तिराज जयराम म्हणून आहे, तो मूळचा दुसऱ्या ठिकाणचा होता. तो या ठिकाणी व्यवहारपणे होता. तो सध्या N I T quarter Yashodharanagar एरियात राहतो आणि यापूर्वी यशोधरालाच मर्डरचा गुन्हा दाखल आहे आणि याच्यात P S I Majgaonkar, Mukesh Yadav, Revatkar, Yunus Pal ह्या लोकांनी कामगिरी केलेली आहे.
नागपूरमध्ये दिवसाढवळ्या स्कूटी चोरून परिसरात दहशत माजविणाऱ्या सराईत आरोपीला पोलिसांनी अखेर गजाआड केलंय. पुढील तपासात या आरोपीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.